नमस्कार, आता आपण आंगणेवाडी यात्रोत्सव 2024मध्ये आहोत आणि आता आपल्यासोबत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उपनेते आणि संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर. अरुणभाई, आताचा जो सगळा माहोल आहे आणि आता जो शिवसैनिकांची सुद्धा आपल्या जो उत्साह आहे आंगणेवाडी 2024चा, त्याबद्दल काय सांगाल?
आज आंगणेवाडीची आपली यात्रा भराडी देवीची सालाबादप्रमाणे आम्ही यावर्षी बघतो आहे. यावर्षी चांगला उत्तंड असा परिसरात मुंबईकर आणि महाराष्ट्रातली जनता देते आहे. आज गाव समस्त गावकरी पण देत आहेत. त्या निमित्ताने आम्ही आपलं नेहमी दरवर्षी आज 29 वर्षे आम्हाला पूर्ण झाली इथे सरबत वाटप, पहिले पहिले सरबत वाटप करायचो, आता पाणी वाटप करतो आम्ही, बिसलरी वाटप. सगळा उत्साह लोकांचा दिसतो आहे. चांगल्या उत्साहात आज आंगणेवाडी भराडी देवी आम्हाला सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीत दर्शनाची सोय आंगणेवाडीवाल्यांनी केलेली आहे इकडे. आणि त्याच निमित्ताने आम्ही आंगणेवाडी भराडी देवीकडे एकच मागणं करतो की येणारे दिवस आमच्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना चांगले दिवस येवो अशी आई चरणी प्रार्थना करतो आणि हेच म्हणतो आहे बस.
आता हा जो जलदान, आपण जलदान जलसेवा जी सुरू आहे त्याचा आता आपलं हे जे आहे अखंड सुरू आहे त्यालासुद्धा मिळतो प्रतिसाद आणि त्या निमित्ताने तुम्ही संपर्क प्रमुखच पण आहात आणि त्यामुळे संपर्क वाढतोय आता.
होय, तर त्या निमित्ताने आम्ही पहिले काही नसताना आम्ही इथे सरबत वाटप करायचो. आता गेली कित्येक वर्ष मी संपर्क प्रमुख आहे, इकडचा उपनेता आहे, पण आम्हाला ही देवी आई भराडी देवी या भक्तांसाठी सगळ्यांना पाणी वाटप करून ज्यांना तहानलेले असतात त्यांच्यासाठी आम्ही हे करतोच आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांसुद्धासाठी हे करतच असतो आम्ही नेहमी.
तर आपल्यासोबत आणखी नेते उपनेते अतुल रावराणे साहेब आहेत. आता हा उत्साह बघताय किंवा ह्या 2024ची जी आता आंगणेवाडी आहे याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आई भराडी देवीची ही जी यात्रा आहे ती दरवर्षीप्रमाणे यावर्षी चांगल्या उत्साहाने होते. सर्व भाविक मोठ्या उत्साहाने काल रात्रीपासूनच दर्शन घेत आहेत आणि भराडी देवीकडे येणारे प्रत्येक भाविक आणि त्यांची इच्छा ही भराडी देवी नेहमीच पूर्ण करत आलेली आहे, ह्याच्यापुढे पूर्ण करेल. आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्यावरती ज्या ज्या प्रकारे आघात झाले त्या आघातातून सुद्धा त्यांनी ज्या प्रकारे पुन्हा उभारी घेतले आणि जे नवीन तरुण सगळे सर्वांना बरोबर घेऊन, जे निष्ठावंत आहेत या सर्वांना बरोबर घेऊन आज पुन्हा एकदा पूर्ण नव्या उमेदीने, नव्या ताकदीने हा पक्ष उभा केलेला आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्राला नेतृत्व देणारा पक्ष ठरेल. आणि त्यासाठी आई भराडी देवीकडे आम्ही सर्वांनीच मागणं केलेलं आहे, आशीर्वाद मागितलेला आहे आणि त्या नक्कीच आम्हाला आशीर्वाद देईल. कारण आम्ही आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी असतील, हे सर्वजण या देशाचं सार्वभौमत्व आणि लोकशाही जिवंत राहावी आणि लोक अबाधित राहावी, या येथे जनतेचं राज्य राहावं. जे छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती, जी शिवाजी महाराजांनी स्थापन केलं हिंदवी स्वराज्य, हे रयतेचं राज्य, हे टिकावं यासाठी आम्ही सर्वजण लढतोय आणि नक्कीच भराडी देवी आम्हाला यश देईल. आमचे नेते आरुबाई हे गेले 30 वर्ष येथे अव्याहतपणे सेवा करतायत भराडी देवीची. आरुबाईंच्या सौभाग्यवती आणि हेमंत चिरंजीव त्यांचे आज ते महाराष्ट्राचे युवा सेनेचे सचिव झालेले आहेत. तर या सर्वांनी जे बाळासाहेबांचे विचार आहेत त्या विचाराचा जो समाजसेवेचा जो वसा आहे, जो बाळासाहेबांनी दिला आहे, तो ह्या परिवाराने कायम अबाधित राखलेला आहे आणि हे यांच्या कामातून आणि यांच्या कर्तृत्वातून ते दाखवत आहेत. समाजकारण हे यांच्या कुटुंबाकडून शिकलं पाहिजे, निष्ठा ही यांच्याकडनं शिकली पाहिजे. आमचे आदर्श आहेत. आम्ही ज्या प्रकारे या भागामध्ये आरुबाई अव्याहतपणे काम करतायत, कोल्हापूर असू दे, सिंधुदुर्ग असू दे आणि मुंबईत, तर अशी ही जी माणसं घडवलेली आहेत समाजकारणातून, ही बाळासाहेबांची पुण्याई आहे जी उद्धव साहेब आज पुढे घेऊन चालले आहेत. आदित्य साहेब हे पुढचे भविष्यातले आमचे नेते आहेत आणि हे सर्वजण हे एका समाजकारणासाठी आणि ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लढत आहेत आणि नक्कीच आमच्या या सर्व प्रयत्नांना आई भराडी देवी नक्कीच यश देईल, कारण ह्या सर्वांचा हेतू हा शुद्ध आहे. या देशाचं सार्वभौमत्व जिवंत राहावं, अबाधित राहावं यासाठी हे लढत आहेत. तरी मी आई भराडीच्या चरणी प्रार्थना करेन की या संपूर्ण सिंधुदुर्गात वासियांना, या संपूर्ण भक्तांना सुख आणि समृद्धी दे आणि भरभराट दे.
धन्यवाद तुम्हा दोघांचे. हे होते अरुण दुधवडकर आणि त्यांचा आता जो आपण बघू शकतोय की इथे मोफत बिसलेरी वाटपाचा आहे जो आपण त्यांचा जो कक्ष आहे त्या कक्षातून मोफत बिसलेरी पाणी आणि त्या कक्षात आपण बघू शकतो इथे येत आहेत लोक, काही विश्रांतीसुद्धा घेत आहेत, पाणीसुद्धा इथून दिलं जात आहे. आणि हा जो संपूर्ण कक्ष आहे आणि ते जसं आता आपल्याला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण ह्या कक्षात आपण बघू शकतो. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.